Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सर्जेपुरा येथील शेरकर गल्लीत नायलॉन मांजा जप्त. सर्जेपुरा येथील शेरकर गल्लीतील एका घरात विक्री करण्याच्या उद्देशाने नायलॉन मांजा ठेवला असल्याची माहिती डायल 112 नंबरवर फोन करून आल्याने तोफखाना पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकला. मांजा विक्री करणारा संशयित प्रशांत उर्फ प्रसाद योगेश भागवत, वयवर्ष 23, राहणार शेरकर गल्ली, हनुमान मंदिरासमोर, सर्जेपुरा याला ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून 13,000 रुपयांच्या 26 नायलॉन मांजाच्या रीळ जप्त करण्यात आल्या आहेत. पोलीस अंमलदार रंगनाथ ताके यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंमलदार ताके शफी शेख यांना डायल 112 या प्रणालीवर बुधवारी 11 डिसेंबर रोजी ड्युटी होती. ते ड्युटीवर असताना 4 वाजताच्या सुमारास एका व्यक्तीने फोन करून सर्जेपुरा परिसरात शेरकर गल्ली येथील हनुमान मंदिरासमोर राहत असलेला प्रशांत उर्फ प्रसाद योगेश भागवत याच्या घरात विक्रीसाठी नायलॉन मांजा ठेवला आहे अशी माहिती मिळाली. सदरची माहिती त्यांनी पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना सांगितले. त्यांनी तत्काळ गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक शैलेश पाटील व अंमलदार यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. पथकाने पंचासमक्ष सायंकाळी 6 वाजून 35 मिनिटांच्या सुमारास भागवत याच्या घरी छापा टाकला असता तो मांजाची रेळ घेऊन बसलेला दिसून आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेत मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.